जी श्री यावेळी झोपते त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते तुमच्या घरातील श्री रात्री यावेळी झोपते त्या घरात कधीच गरिबी येत नाही तर घरामध्ये श्रीमंत येते तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा पौराणिक शास्त्रानुसार श्रीकृष्ण म्हणतात जेव्हा कोणी श्री, श्री यावेळी झोपते त्या घरामध्ये श्रीमंत ती व्यक्ती धनवान बनते यासोबत काही अशा चुकीच्या विषयी जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये नाहीतर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधी प्रवेश करणार नाही मित्रांनो स्त्रियांनी यावेळी झोपल्याने त्या घराची बरकत होते तेव्हा जी श्री रात्रीच्या वेळी आणि सकाळच्या वेळी एक काम करते त्या घरावर लक्ष्मीची कृपा राहील तुम्ही तर विश्वास नाही ठेवणार हे मी सांगत नाही तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात असे घर कधीही धनवान करोडपती बनवू शकते मित्रांनो झोप एक अशी गरज आहे जे प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आणि महत्वाची आहे जेव्हा आपण रात्री झोपतो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि आपल्यामध्ये पुन्हा एकदा कार्य करण्यासाठी नवीन ऊर्जा तयार होते असे तर झोपण्याचा प्रत्येकाचा आपला एक टाइम फिक्स असतो परंतु काही वेळा झोप एवढी गाड येऊन जाते की व्यक्ती कधीही कोठेही झोपेत जातो झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहेत जेवढे जेवण आवश्यक असते तेवढीच झोपही आवश्यक असते स्त्रियांच्या अशा झोपण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते स्त्री जर यावेळी झोपतात तर विश्वास ठेवा तुम्हाला श्रीमंत आणि धनन होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि असे शास्त्रामध्ये सांगितले आहे त्यामुळे तुम्ही अवश्य जाणून घ्या अशा वेळी झोपते हे कार्य आवश्यक करा तर मग मित्रांनो जाणून घेऊया शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेले की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि मातारानी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते अशी मान्यता आहे उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधी जागी राहता कामा नये असे करात राहिले तर भयंकर दोष लागतात त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथे घरात राहू केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यात घालवते तेव्हा सर्व देवता भयंकर क्रोधित होतात त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे कारण की जास्त झोपून राहणे ही धनाची हानी आणि आजारपणांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अथरुणावर येतात तेव्हा नकारात्मक ऊर्जेने भरलेल्या गोष्टी विषयाची चर्चा करू नका हाताबाहेरील गोष्टीचा विचार करू नका असे केल्याने नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर तिचा प्रभाव पडू शकतो नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचार चिंतन करत झोपले पाहिजे आपण असत्य अशा गोष्टी विषयांची चर्चा करू नका यामुळे आपणास यश व कीर्ती आणि उन्नती प्राप्त राहते मित्रांनो कदाचित हे फार कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसाच्या वेळी तुम्ही कधी उशिरा उठता कामा नये तर उशिरा उठणे हे सर्व शास्त्रानुसार योग्य मानले जाते परंतु काही खास दिवसासाठी या वेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी उठले पाहिजे या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठण्याने सर्वात भयंकर दोष लागतात त्यामुळे मंगळवार शनिवार आणि गुरुवार शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा कारण उशिरा उठण्याची वेळ तुमचा विनाश करू शकते शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले की या दिवसामध्ये उशिरा उठू नये तर मग आता पाहूया की सकाळची वेळ उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे चला तर हे जाणून घेऊया चार ते साडेपाच पर्यंत पहाटेच्या यावेळी उठणे तुमच्या जीवनाची उन्नतीची कामे जर होते यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतांचा धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असते जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी प्रसन्न होते आणि अशा घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो मित्रांनो महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे जर तुम्ही असे करू शकत नसाल तर घरामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाज्यासमोर झाडू अवश्य मारावा परंतु जर तुमच्या घरामध्ये कोणाला साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतर घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही कायम स्वरूपात या घरातून निघून जातात त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर असे करू नका तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही परंतु इतर दिवसामध्ये ह्या चुका तुम्ही करू नका सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये जेव्हा तुम्ही महिला पूर्व दक्षिण दिशेला आपले डोके करूनच झोपते तर पूर्ण कुटुंब धनधान्याने भरून जातील घरात सुखाची झुळक येईल जसे की घरात सुखाचा वर्षा होत आहे आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे बेडरूम मध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती फोटो असू नये लाल काळा हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नये यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात पुरुष आणि महिला यांनी दक्षिणेला डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील त्यामुळे तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभेल म्हणून दक्षिण या दिशेला डोके ठेवले पाहिजे आपल्यापैकी बऱ्याचशा दापत्याचे मनात हा प्रश्न उद्भवतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे तर लक्ष देऊन एका वास्तु विज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दापत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचे नातं बनवून तसेच योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पती पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे तुमच्यासाठी खूप चांगले राहील त्याच्या मागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते जेथे की पतीला पतीचा उजवा हिस्सा मानला जातो पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहते ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांनी धनसंबंधी समस्या झुंजावे लागते खर तर कित्येक वर्षापासून अशी परंपरा मान्यता चालत आलेले आहे ज्याचे अनुसार बोलले गेलेले आहेत जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची पाठ फिरवते त्यामुळे तुम्ही गाठ बांधून ठेवा की तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही वाव देऊ नका त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावा लागू शकतो शेवटी अशी ती कोणती कामे आहेत जी सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी करता कामा नये असे मानले जाते की सायंकाळी रात्रीच्या वेळी दूध मीठ पीठ दही कोणाला देता कामा नये मित्रांनो तुम्ही यावेळी जर खरेदी करत आणू शकता परंतु कोणीही कौन कोणास घरातून मात्र देऊ नका हेच केले तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील मित्रांनो हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता पूजापाठही करता अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा कारण की घाण केर कचरा धनलक्ष्मीला पसंत नसतो असे बोलले जाते की आळस माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो हीच गोष्ट भांड्याच्या बाबतीत लागू पडते तुमचा शत्रू धनलक्ष्मीला येऊ देत नाही काही घरामध्ये लोक आळस करतात आणि रात्रीच्या वेळी खरगटे भांडे तशीच ठेवले तर दुसऱ्या दिवशी सकाळी भांडे धुतले जातात तर मित्रांनो शास्त्राच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही रात्रीची उष्टी भांडे किचन मध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि देवी अन्नपूर्ण मातेचा अपमान होतो त्यामुळे माता लक्ष्मी व अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते चार तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला ते माहीतच असेलच श्री लक्ष्मीला अन्नपूर्णाही बोलले जाते तिच्या कृपेने आपल्या सर्वांना धन संपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका लक्षात ठेवा की जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू नका व त्याच्यामध्ये तसाच हात धुवू नका यामुळे अन्नाचा अपमान होतो व देवी लक्ष्मी पुष्ट होते शक्यतो लागेल तेवढेच अन्न ताटात घ्या आणि संपवण्याचा प्रयत्न करा जर शिल्लक राहत असेल तर अन्न शिल्लक असलेले ताटामध्ये तसाच हात धुवू नका या गोष्टी घरामध्ये होण्यास वाव देऊ नका अशा गोष्टी त्वरित रोखल्या पाहिजेत घरातील महिलांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करा त्यामुळे घरातील लक्ष्मीही आनंदी राहते व घराची बरकत होते महिलांना अपमानित करू नका बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करते वेळी चुका करतो या कारणामुळे नुकसान होऊ शकते पूजा करताना काळजी घ्या पूजा सामग्रीला ध्यान न ठेवता चुकून पूजेच्या काही सामान जमिनीवरच तसेच ठेवून देतात नंतर त्याच दैवतेला समर्पित करतात परंतु असे कधी करू नका पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी वेगळ्या कपाटाच्या कप्प्यात अथवा कोणाचाही अशुद्ध हात लागणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवावे पूजेच्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते सात नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफ ठिकाणी धनाची देवी महालक्ष्मीचा निवास असतो लोकाच्या घरामध्ये स्वच्छता करकचरा घाण राहते तेथे ते महालक्ष्मी राहत नाही त्यामुळे आपण घराचे साफसफाईसोबत आजूबाजूची साफसफाई ठेवले पाहिजे आपल्या घरासोबत मनाने स्वच्छ राहिले पाहिजे आणि हे अत्यंत आवश्यक आहे त्यामुळे दुसऱ्याच्या प्रगती कोणत्या प्रकारचा राग द्वेष व दुश्मनी आपल्या मनामध्ये कधीही ठेवू नका फक्त काही वेळा बरेच लोक बाहेरून येतात घरात तसेच काही खाऊ लागतात मग सोफ्यावर बेडवर जाऊन बसतात व बसून तसेच खात राहतात असे करण्यास धार्मिक आणि वास्तुदोघांचा दृष्टिकोनातून सवय खूपच अशुभदायी आहे त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपण स्वतःला प्रथम स्वच्छ करा सायंकाळी श्री लक्ष्मीचा सा पाठ करा आवर्जून करा नित्य नेमाने श्री सुक्तम पठण करा यामुळे श्री लक्ष्मीचा प्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक होते काही लोकांची सवय असते अथुर्णावर अथवा बेडवर बसून जेवण जेवतात असे कधी करू नका माता लक्ष्मी क्रोध येतो जेवण केलेले अन्नाचा अपमान होतो त्यामुळे अशा लोकांना जीवनात माता लक्ष्मी नाराज होते असं म्हणतात की अथरुणावर बसून जेवण केल्यावर अथरुणावर बसून जेवणाची वेळ येते त्याचा दवाखान्यातच जास्त खर्च होतो शरीरामध्ये वेगवेगळे आजार जळतात आणि त्याच्यावर कर्ज वाढत जाते त्यामुळे नेहमी सम्मानभराने टेबलवर अथवा खुर्चीवर बसून जमिनीवर बसून जेवण करावे घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते याने घरी साफसफाई राहते घरातील कचरा कचरावाल्याला देतो कोणतीच अडचण येत नाही परंतु चुकूनही कचऱ्याचा डब्बा कधीच घराच्या समोर अथवा दरवाजासमोर ठेवू नका बऱ्याच वेळा लोक आपल्या सवलतीसाठी असे करताना दिसतात कचऱ्यावाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाण्याचं बरं पडेल परंतु असे केल्याने फक्त कचरावालाच नव्हे तर श्री लक्ष्मी देखील नाराज होते व शेजाऱ्याबरोबर आपले वाद देखील होतात ईश्वर प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे ईश्वर प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्या देण्यासाठी खूप काही आहे परंतु आपल्याकडे कोणती प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला शक्य होणार नाही आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी त्याची याचना करताना मनात विश्वास असावा आपली मागणी स्पष्ट असावी आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा आपली इच्छा बदलत राहील तर पूर्ण होण्याची शक्यता कमीच तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा म्हणजे आजार लवकर बरा होईल बेड समोर आरशाचे कपाट येऊ देऊ नये त्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते आणि आजार वाढतात घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे फुटलेली खेळणी तुटलेले फर्निचर या वस्तू ठेवू नये भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला बेड असावा म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगलं मिळते घरातील वय वर्ष पंचवीस ते साठ असलेल्या कमवत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारे आहे त्यामुळे कोणत्याही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे घरामध्ये अडगळ भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे आहे घराचे उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि आर्थिक समस्या वाढतात भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजे लकी ट्री ठेवावा घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उमरा बसवणे गरजेचे आहे घराच्या मुख्य दरवाज्यावरती वाळलेली फुले सुकलेली तोरण काढून टाकावेत घरामध्ये शुभ शक्ती प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होता कामा नये घरातील सर्व खोल्यामधील घड्याळे उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावेत म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व आणि उत्तर या शुभ दिशांना होते घरातील सर्व खोल्यामधील कॅलेंडर घरातील ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावेत कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर आणि पूर्व दिशेला असावे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपून आहे त्यामुळे आजार पण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावे म्हणजे घरामध्ये शांतता राहते सुख समृद्धीसाठी घरामध्ये मुख्य समोर बालाजीचा फोटो लावावा दरवाजाच्या चौकटीवर आतून व बाहेरून चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्ताचे स्टाईल लावणे आवश्यक आहे घराच्या प्रत्येक खोलीमध्ये खडे मीठ एका वाटीत ठेवावे मुलाची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून मुलाच्या घराच्या निवृत्त दिशेमध्ये झोपू नये त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगती अडथळे येऊ शकतात घरामध्ये पैसा संपत्ती ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या निवृत्त दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ